नमस्कार, या ठिकाणी हा सिमेंट कॉन्क्रीट करण्याचा हा मिक्सर आहे आणि या ठिकाणी हा रस्त्याचं हे जे सिमेंट कॉन्क्रिटीकरण जे केलं जातं ते कसं केलं जातं, तो स्लॅब कसा टाकला जातो ते दाखवतोय तुम्हाला मी. या ठिकाणी या मिक्सरमधून या ठिकाणी हे सिमेंट रेडीमेड तयार केलेले सिमेंट जे आहे ते सिमेंट या ठिकाणी पडतंय. बरेचसे कामगार जे आहेत ते कामगार या ठिकाणी हे सिमेंट खाली आल्यानंतर, मिक्सरमधून सिमेंट खाली आल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची लेवल करतात. खडी, वाळू, रेती याचं एक जिन्नसी मिश्रण या ठिकाणी ह्या रस्त्याच्या बाजूला पडतंय या मिक्सरमधून. आणि हे मग आल्यानंतर हे कामगार जे आहे ते कामगार त्याची लेवलिंग करतात. हे कामगार जे त्या मिक्सरमधून बाहेर पडणार जे सिमेंट जे आहे ते सिमेंट, वाळू यांचं मिश्रण जे आहे ते संपूर्ण ह्या पॅसेजच्या रस्त्याचा जेवढा पॅसेज आहे त्या पॅसेजमध्ये मागे पुढे करतो आणि बरेचसे कामगार जे आहेत ते कामगार त्याची लेवलिंग करतात. या ठिकाणी हे मिश्रण जे आहे ते मिश्रण काही तासानंतर घट्ट होतं. अशा प्रकारचे रस्त्याचं जे कॉन्क्रिटीकरण जे आहे ते केलं जातं. या ठिकाणी पूर्ण गुळगुळीत अशा प्रकारचा रस्ता ठेवत नाहीत, तर या ठिकाणी थोडासा रब केला जातो. हे रब करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी करण्याचं काम सुरू आहे.